सोलापुरातील युवा समाजसेवक मरहुम आसिफ भाई शेख यांच्या दुसऱ्या पुण्यतिथीनिमित्त JP सोशल फाउंडेशनच्या वतीनं आपुलकी बेघर निवारण केंद्र येथे निराधार बेघर लोकांना फळ आहार वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून जुबेरभाई बागवान, शहर जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, युवा नेता सलीमभाई पामा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे रियाज अत्तार, फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल, उपाध्यक्ष मुज्जो शेख, सचिव जिलानी शेख, फिरोज शेख, गौस नदाफ, सरफराज बागवान, मोहिन प्यारे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे मोठे बंधू दिवंगत आसिफ भाई शेख यांच्या दुसऱ्या पुण्यतिथीनिमित्त JP सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपुलकी बेघर निवारा केंद्र या ठिकाणी बेघर वासियांना आपण या ठिकाणी फळे वाटपचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सोलापूर महानगरपालिकेचे परिवहनचे माजी सभापती आमचे मोठे बंधू सहकारी मित्र सलीमभाई पामा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते माझे सहकारी रियाजभाई अत्तार, JP फाउंडेशनचे आमचे लहान बंधू जाफरभाई, त्यांचे सगळी टीम, मुज्जो आणि समोर उपस्थित बंधू आणि भगिनी, अतिशय चांगला उपक्रम आपण जाफरभाई या ठिकाणी ठेवलेला आहे. आसिफभाई शेख आपल्यातून निघून गेले दोन वर्ष झाला सलीमभाई, त्यांच्या आठवण अजून आपल्या हृदयामध्ये कायम आहे. अशा व्यक्तीच्या दुसऱ्या पुण्यतिथीनिमित्त आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आणि विशेषतः मला आनंद होतो की लोक विविध कार्यक्रमातून आपली छाप त्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी ठेवतात, पण आपण या ठिकाणी बेघर आपुलकी बेघर निवारा केंद्रामध्ये अशा लोकांना आपण धीर देण्याचं काम या ठिकाणी केला, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आपण असेच उपक्रम भविष्यकाळामध्ये आपण राबवावा, सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून आपली वाटचाल अशीच पुढे आपण या ठिकाणी ठेवावी. मी असेल, माझ्या परिवार, माझ्या पक्षाच्या माध्यमातून आपला जे काही आपण हाक माराल आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. आणि समोर उपस्थित सर्व माता भगिनी असतील, आपले वडीलधारी या ठिकाणी मंडळी आहेत, सर्वांना आणि आपल्याला या ठिकाणी अशी हाक देतो की आपण आसिफभाई यांच्यासाठी प्रार्थना आपण त्या ठिकाणी अल्लाह समोर करावी की अल्लाने त्यांना ज्यांना जन्नतमध्ये त्या ठिकाणी सलीमभाई जागा त्या ठिकाणी द्यावी. त्यांनी नेहमी शोषित, पीडित, वंचित अशा लोकांसाठी आसिफभाईंनी आपला वेळ त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा आपण असेच कार्यक्रम राबवावा अशी आपल्याला या सदिच्छा देतो. मला आपण या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हमारे बड़े भाई आसिफ भाई शेख इनके बरसी के मौके पर जो यहाँ पे फल वाटप का कार्यक्रम रखा गया है. इस कार्यक्रम में हमारे जीबी ग्रुप के जाफर, मुज्जो, जिलानी, इनका ग्रुप पूरा और हमारे सोलापुर के राष्ट्रपति के कार्याध्यक्ष हमारे भाई जुबेर भाई बागवान, इनके अध्यक्ष में कार्यक्रम रखा गया है. बस इतना ही कहता हूँ मैं आसिफ भाई को, आपकी दुआ, आपका आशीर्वाद होना. वो हमेशा अच्छा काम करते थे, अच्छे आदमी थे. उनकी बरसी जो उनकी पुण्यतिथि है, वो पुण्यतिथि के मौके पर जो आज बेघर निवास में जो कार्यक्रम रखा गया फल फूल का, इनका ग्रुप अच्छा है, जीबी ग्रुप उनका कार्य अच्छा है. बस मैं इतना ही इनको आपकी के शुभकामना देता हूँ और उनके ऐसे दुआ करो. आसिफ भाई का इतना बोलता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.